नमस्कार. मी पाकिस्तानात गेलो म्हणून मला शिक्षा दिली होती, पण पाकिस्तानातून आलेल्या सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जाते. त्यामुळे मी आता पत्नीला घेऊन पाकिस्तानात नोकरीला जातो, अशी उद्विग्न प्रतिक्रिया इंडियन आर्मीचा जवान चंदू चव्हाण यांनी व्यक्त केली. चंदू चव्हाण हे नाव तसं मीडियामध्ये प्रसिद्ध आहे. दोन हजार सोळा साली तो पाकिस्तानात गेला आणि जवळजवळ चार महिने म्हणजे तीन महिने एकवीस दिवस पाकिस्तान सैनिकांनी त्याला बंदी करून ठेवलं होतं. नंतर त्याला सोडण्यात आलं, जल्लोष साजरा झाला, पण आता पुन्हा एकदा त्याच्यावर आंदोलन करण्याची पाळी आली आहे. ही पाळी त्याच्यावर का आली, त्याच्याबरोबर असं काय घडलं ज्यामुळे तो पुन्हा चर्चेत आलाय आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पाकिस्तानात का गेला होता, हा विषय नक्की काय आहे हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. चंदू चव्हाण हा मूळचा धुळे जिल्ह्यातील बोरविहीर हे त्याचं गाव. राष्ट्रीय रायफलच्या सदतीस तुकडीचा तो जवान. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी संध्याकाळी एका सिनियर ऑफिसर सोबत त्याचं भांडण झालं आणि त्याच रागामध्ये तो बॉर्डरवर असलेली आपली चौकी सोडून निघून गेला. चालता चालता आपण अंधारात भरकटलो हे त्याला तेव्हा कळलं जेव्हा त्याला पाकच्या सैनिकांनी पकडलं. इथे तो बेपत्ता असल्याची तक्रार त्याचा सैनिकातला भाऊ भूषण चव्हाण आणि त्याच्या आजोबांनी केली होती. आपल्या पोराला पाकिस्तानमध्ये पकडलं गेलं हे समजल्यानंतर त्याची आजी हार्ट अटॅकनं गेली. आई वडील लहानपणीच वारले होते. बातमी हायकमांडपर्यंत पोहोचली. चंदूचं म्हणणं होतं, मी रस्ता भरकटून चुकून इथं आलो, तर पाकिस्तानी सैन्याचं म्हणणं होतं हा नक्की कोणीतरी गुप्तहेर आहे. त्याच वर्षी सर्जिकल स्ट्राईक घडलं असल्याने सर्वजण हाय अलर्टवर होते. धुळ्याचे स्थानिक खासदार आणि त्यावेळचे संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी हे प्रकरण उचलून धरले. हा राष्ट्रीय मुद्दा बनला. चंदू चव्हाणने चुकून नियंत्रण रेषा ओलांडली असं निवेदन पाकिस्तानला देण्यात आलं होतं. दोन्ही देशांच्या डिरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशनची याच विषयावर पंधरा ते वीस वेळा बैठक झाली आणि अखेर तोडगा निघाला. जानेवारी दोन हजार सतरामध्ये चंदूला अटारी वाघा बॉर्डरवरून भारतात परत आणण्यात आलं.
पाकिस्तानी सैन्यानं त्याला बरंच छळलं होतं हे त्याच्या एकंदर अंगकाठीवरून लक्षात येत होतं. गावात जल्लोष झाला, पण ड्युटीवर असताना चौकी सोडून जाणं हा एक गुन्हा होता. त्यामुळं भारतीय सैन्याकडून सुद्धा त्याची चौकशी सुरू झाली. आठ महिने चौकशी झाल्यानंतर चंदूने चौकी रागात सोडल्याचा गुन्हा कबूल केला आणि त्याला दोन महिन्यांची जेल झाली. जम्मू काश्मीरमधलं पोस्टिंग, बॉर्डर क्रॉस करून पाकिस्तानमध्ये जाणं, पाकिस्तानमधील झालेला छळ आणि भारताच्या शिष्टाईनंतर पाकिस्ताननं केलेली त्याची सुटका असं सगळं त्याच्यासोबत त्या वर्षभरामध्ये घडलं होतं. मात्र तरीही त्याला सैन्यातून बडतर्फ करण्यात आलं. बडतर्फ करण्याचा मूळ मुद्दा हाच होता की तो पाकिस्तानात गेला होता. दोन हजार एकोणीस मध्ये माझा आर्मीकडून छळ होत असल्याचं सांगून त्यानं राजीनामा दिला. हे सर्व आरोप सैन्याने फेटाळून लावले. चंदूवर पाच गुन्ह्यांची नोंद असून त्याच्यावर कारवाई सुद्धा सुरू आहे आणि त्यांनी काही राजकीय पक्षांना समर्थन सुद्धा केलं होतं असं इंडियन आर्मीनं सांगितलं. तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून सुट्टी न घेता चंदू चव्हाण युनिटमधून बाहेर पडला होता. त्यामुळे त्याच्यावर शिस्तभंग केल्याप्रकारे कारवाई करण्यात आली होती. सैन्यात अशी शिस्तभंगाची परवानगी देण्यात येत नाही, त्यामुळे अशा कित्येक केसेस चंदूवर सैन्याकडून सुरूच होत्या. त्यानंतर आता आपल्यावर झालेली बडतर्फीची कारवाई अन्यायकारक असून आपल्या कुटुंबावर भीक मागण्याची वेळ आली आहे असं चंदू चव्हाणचं म्हणणं आहे. चंदूने आता मुंबईत मंत्रालयाच्या बाहेर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. आपल्या कुटुंबासोबत मंत्रालयासमोर सरकार विरोधात जोरदार घोषणा देताना त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामध्ये आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये त्याच्या गळ्यामध्ये विविध मागण्यांच्या पाट्या आहे. मला आर्मीमधून केंद्र आणि राज्य सरकारने अद्याप ही शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलेलं नाही किंवा मला कोणत्याही प्रकारची पेन्शन लागू केलेली नाही, त्यामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे असं तो म्हणाला. मीडियासमोर बोलताना तो म्हणाला की अकरा वर्षे मी सैन्यात सेवा दिली, त्यानंतर मला घरी पाठवून देण्यात आलं. पाच शिक्षा झाल्या. मला चुकीच्या पद्धतीने आणि सूड भावनेने शिक्षा देण्यात आलेली आहे. मला एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार शिक्षा देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे मानवाधिकारांचे उल्लंघन झाले आहे. माझं म्हणणं ऐकलं जात नाही, त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं, त्यामुळे मला भारतात कुठेही नोकरीचा अधिकार नाही. खाजगी कंपनीत गेलो तरी तिकडे पडताळणी होईल. लष्करातून काढला असल्यामुळे खाजगी कंपनीमध्ये मला नोकरी मिळणार नाही.
आता माझ्यावर बारा लाखांचं कर्ज आहे. मला दोन वर्षांचं मूल आहे. आता मी काय करायचं? या व्यतिरिक्त वीरचक्र विजेता अभिनंदन वर्धमान आणि सीमा हैदर यांची नावं घेऊन त्यांनी सरकारला टार्गेट केलं. अभिनंदनप्रमाणे मी सुद्धा पाकचा कैदी होतो, मग त्याचा गौरव आणि माझ्याबरोबर असा दुर्व्यवहार का? तसेच पाकिस्तानमधून आलेली सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जात आहे, त्यामुळे नोकरीसाठी मी आता पत्नीला घेऊन पाकिस्तानच नोकरीला जातो अशी प्रतिक्रिया त्याने दिली. पाकिस्तानातून आल्यापासून आर्मीकडून माझा छळ केला जातोय. अनेक सैनिकांनी चुकीची शिक्षा दिल्यामुळे आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. त्याचे सर्व घोटाळे मी बाहेर काढतोय असंही चंदू चव्हाण म्हणाला. त्यामुळे भारतीय संरक्षण खातं, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या प्रकरणात लक्ष घालेल का आणि चंदू चव्हाण प्रकरणाची पुन्हा एकदा शहानिशा करून त्यावर तोडगा काढेल का, हा आता महत्त्वाचा विषय ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा Marathi Times चॅनल नक्की सबस्क्राईब करा. याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.